नांदेड, संतोष पाटील कवळे, उद्योजक, नांदेड, प्रशांतजी उत्तरवार, सराफा व्यापारी, कलाजी दर्डा, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष, बालाजी पाटील कवळे, कृषिनिष्ठ शेतकरी, डॉक्टर अविनाशजी ढगे, पूर्व आमदार माननीय ओमप्रकाशजी पोकर्णा साहेब, सन्माननीय गोविंदरावजी पाटील ढगे इजतगावकर.
ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, चेअरमन, रयत सहकारी साखर कारखाना.
ते आपण आसनस्थ व्हावं. महाराष्ट्राचं आपलं नेतृत्व, आपला माणूस, नावानंच नव्हे कामानं ओळखलं जाणारं व्यक्तिमत्व. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही दोन्ही परिवारांच्या वतीनं सहर्ष
संदेश पाठवून शुभेच्छा दिल्या. उत्कर्ष आणि सौभाग्यकांक्षिणी पूजा यांच्या शुभविवाह प्रित्यर्थ मला उपस्थित राहता येत नाही, पण वधूवरांना मनपूर्वक शुभेच्छा. प्रकृती अस्वास्थ्य आणि वयोमानामुळे मी या समारंभास उपस्थित राहू शकत नाही, असं संजीवन विद्यालय ट्रस्टच्या अध्यक्षा शशीताई ठकार यांनी कळवलं आहे. श्री हनुमंतराव शेळके पाटील, पूर्व नगरसेवक, नगरपंचायत माननीय श्री
कार्यकर्ते तथा उद्योजक यांचे सहर्ष स्वागत. उमेशजी बावळेकर, पोलीस पाटील बेडगुकार तथा सन्माननीय जीवनजी महाबळेश्वर, सन्माननीय श्री पांडुरंगजी कारंडे या सर्व मंडळींचं सहर्ष स्वागत.
पुढच्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, आदरणीय दादा इथं बसले.
संजू, हे संजय बाबा, ही
ओमकार, ओमकार.
सौभाग्यवती वैष्णवी राजे यशराज देसाई, आपलं हार्दिक स्वागत. कोरेगाव खटावचे विधिमंडळ सदस्य
जाधव पाटील आणि कवळे पाटील या दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं मनापासून आदरणीय आमदार महेश शिंदे साहेबांचे स्वागत करतो. नितीन काका, नितीन काका, महेश शिंदे साहेबांचा सत्कार करून ऐका, आता माईक.
अथनी शुगर्स लिमिटेड या मान्यवरांची उपस्थिती आनंददायी, आनंद भावे स्वागत. श्रीमान ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार, नांदेड दक्षिण, सहर्ष सविनय स्वागत.
जरा ऐका ना, अजितदादांच्या समोरची गर्दी कमी करा ना.
एकनाथ पाटील, चेअरमन, शेगाव. इंदाय साहेब नामदेवराव इंगोले, जनरल मॅनेजर, PBK समूह. विठ्ठलजी मुक्तावार, बाबुराव पाटील सरकारेकर, पूर्व सभापती. गोविंदप्पा नलवलवार, संतोषजी शिरोडकर, शिवाजी पाटील बाबलीकर, प्रवीण पाटील सोळाकेकर, मारुती पाटील नरवाडे.
दोन सोफे पुढे घ्या कार्यकर्त्यांनी, कार्यकर्त्यांनी दोन सोफे पुढे घ्या. माजी मंत्री श्रीमंत पाटील कारखाना चेअरमन यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
दादा, मोबाईल मागे आहे ना मित्रा.
उदयसिंह विलासराव पाटील कराड यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करावा. बकाजीराव पाटील आबा, माजी चेअरमन, जिल्हा मध्यवर्ती बँक यांचाही या ठिकाणी सत्कार करावा.
सातारा जावलीचे आमदार सन्माननीय श्रीमंत छत्रपती.
माजी आमदार आदरणीय ओमप्रकाश पोकर्णा, नांदेड दक्षिणचे विधिमंडळ सदस्य यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. माजी आमदार श्री ओमप्रकाश पोकर्णाजी, नांदेड दक्षिण, आपलं हृदय भावे स्वागत.
परत एकदा तुम्ही
लोकांनी कार्यक्रम चाललाय,
आणि आबांना कुणाला बाजूला व्हा म्हणणं शक्य नाही. अजितदादा आणि शंभूराज देसाई साहेब यांच्या समोरचे कार्यकर्ते चला बाजूला. राजपुरे साहेब,
चला झालं तुम्ही बाजूला या.
शशीदादा,
चला बाजूला. निवासराव काढाई बाजूला.
श्री सदानंद.
चला तुम्ही नंतर चला. चला.